नमस्कार रसिक हो, आज 2 ऑक्टोबर 2025 Vijayadashami. आज विजयादशमीचा 3.5 मुहूर्तातला एक मुहूर्त असतो आणि विजयादशमीच्या मी सौ मुग्धा करंदीकर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना मनपूर्वक मंगलमय शुभेच्छा देते. तर मग ऐकूया माझ्या 8 ओळी. प्रत्येक दिवस उजाडलेली पहाट रोज एक नवीन ऊर्जा आणते. प्रत्येक दिवस उजाडलेली पहाट रोज एक ऊर्जा आणते. नवी उमेद सकारात्मकतेचा विचार विजयादशमीच्या दिवशी सर्वांना वाटते. नवी उमेद सकारात्मकतेचा विचार विजयादशमीच्या दिवशी सर्वांना वाटते. सोनियाचा दिवस हेच सोने, मिळालेली संधी एकदाच येते. सोनियाचा दिवस हेच सोने, मिळालेली संधी एकदाच येते. आपल्या माणसांना सामावून घ्या, असत्यावर सत्याचा विजय देते. आपल्या माणसांना सामावून घ्या, असत्यावर सत्याचा विजय देते. तर मंडळी, माझा आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.